पुणे शहरात गणपती विसर्जन मिरवणूक आता तीन वाजता ची सुमारास आज संपलेली आहे काल दहा वाजता प्रथम मानाची गणपती कसबा गणपती या मंडळाची आरती होऊन सुरुवात झाली होती अंदाजन इथे अठ्ठावीस तासाचे सुमारास हे पूर्ण विसर्जन मिरवणूक पार पाडलेली आहे अत्यंत शांततेत आणि अत्यंत उत्साहात ही सण साजरा झाली हे विसर्जन मिरवणूक पार पाडली यासाठी आम्ही आमच्या तर्फे आणि पून, पुणे पुणे शहर पोलीस दलांतर्फे सर्व शहराचे सर्व गणेश भक्तांना गणेश मंडळांचे पदाधिकारी यांचे अभिनंदन करतो धन्यवाद देतो खरा त्यांनी अत्यंत चांगली एक समन्वय पोलीस विभागासोबत आणि प्रशासनासोबत ठेवली यांच्यामुळे कोणताही प्रकारची अडीअडचणी न येता अत्यंत चांगले वातावरणात ही सण सण पार पाडल्या गेली आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय पुन विसर्जन मिरवणूकमध्ये जे मुख्य विसर्जन मिरवणूक इथे जे बेलबाग चौक टू अलका टॉकीज चौक या परिसरात येते आणि शहरात इतर भागात पण अत्यंत चांगले वातावरण झाला आमचे अंदाजन आठ हजार अधिकारी कर्मचारी होमगार्ड एस आर पी कंपनीज हे या बंदोबस्तमध्ये होते सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे त्यांचे पण आम्ही आज आत्ता धन्यवाद आणि दिलेले आहे आणि अभिनंदन केलेली आहे सर्व जनताची शहराची जनता आणि बाहेर भागातून मोठ्या प्रमाणात दहा दिवसात आलेले गणेश भक्त आणि काल विसर्जन मध्ये आलेले गणेश भक्त त्यांचे अभिनंदन त्यांनी अत्यंत चांगली सहकार्य पोलीस विभागाला केली परत एकदा आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास पोलीस द दला ला, जनताचे लाभत राहतील याचा मला पूर्ण विश्वास आहे लेझर बीम्स बद्दल प्रत्यक्ष बाय एंड लाज ते पूर्णपणे त्यांच्यावर बंदी घालण्यात आली होती आतापर्यंत आमच्याकडे एक्झॅक्ट फिगर्स नाही आहे की कि किती ठिकाणी ते वापरला गेली जे जरी लेझर लाईट्स वापरल्या गेली होती त्यावेळी आमचे अधिकारी कर्मचारी ते काढत होते आता जरी त्याचे नंतर पण जर वापर झाला असतील त्यांचे पूर्ण आढावा घेऊन त्यांच्या विरुद्ध कडक करण कारवाई करण्यात येते नॉइज लेवल बद्दल वेगवेगळे डे ठिकाणी डेसिबल मीटर्स होते त्यांचे रीडिंग्स घेण्यात आलेली आहे हे आतापर्यंत आमचे अधिकारी कर्मचारी बंदोबस्तात व्यस्त होते ते मीटर रिडिंग जे आहे ते बघून कायदेशीर त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करण्यात प्राथमिक प्राथमिकरित्याने या भागात जे मुख्य हे चार रस्तेवर मिरवणूक सुरू होती तिथे कोणत्याही प्रकारची लेझर लाईट ची वापर झाली नाही अशा प्रकारचे आमचे रिपोर्ट आतापर्यंत आहे मोबाईल चोरीची एक्झॅक्टली किती रिपोर्टेड घटना आहे आमच्याकडे फिगर्स नाही आहे परंतु ओव्हरऑल अत्यंत मोठ्या प्रमाणात चमू महिला सुरक्षा आणि मोबाईल चोरीचे विषय लावण्यात आली होती काही आता लोकांची प्राथमिक माहिती आहे की घटनाचे प्रकार कमी होती तरी पण एक्झॅक्टली किती आहे त्याचे आढावा घेऊन जे काही चोरीची घटना घडली असतील त्यांना उघडकीस आणू अशा प्रकारचे चोरांविरुद्ध अशा प्रकारचे आपत्तीजनक करीत करणारे कडक कारवाई आपत्तीजनकांविली मोठा बंदोबस्त आहे जनसमुदाय मोठ्या प्रमाणात राहते उत्साह अत्यंत मोठ्या प्रमाणात या उत्सवामध्ये पुण्यात राहते ही सर्व गोष्टी लक्षात ठेवून आणि लांब विसर्जन मिरवणूक लांब चालतात त्याच्यामुळे पोलीसचे नियोजन बंदोबस्ताचे नियोजन त्यांचे शिफ्टचे प्रॉपर शिफ्ट, शिफ्ट मध्ये बंदोबस्त लागतील त्यांचे जेवणाची त्यांची आरोग्याची त्यांचे पिण्याचे पाण्याची त्यांची इतर सोयीसुविधा ही पण एक चॅलेंज असते आणि विशेष करून गणेश भक्तांसोबत एक चांगली समन्वयाची वातावरण होऊन जेणेकरून तणावमुक्त गणपती उत्सव आणि गणपती विसर्जन मिरवणूक हे आमचे प्रमुख उद्दिष्ट असते आणि जशा प्रकारचे काम आमचे पुणे शहर पोलीस दलाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे हे अत्यंत उत्कृष्ट बाब आहे